तुला वाटतं हे सगळं केल्यामुळे तो अ, बुलबुल बाग रिडेव्हलपमेंटला टाकायचा प्लॅन मागे घेणार आहे?
पण श्वेत श्वेताताई अहो, तेजाताई एकीचं बळ वळू वळू की अशीच घेऊ?
खड्ड्यात घाल.
ठीक आहे एकदा घे ऍक्शन
पण तेजाताई एकीचं बळ
खड्ड्यात घाल तुझं एकीचं बळ. ही जी सगळ्या ह्या ज्या सगळ्या स्टोरीज आहेत ना त्या चांदोबा मधल्या गोष्टी नाही आहेत. बघितलंस ना कसा पेटला होता तो? त्याच्याकडनं थोडं एक्सटेन्शन मागून घेतलं असतं यार, पण तो पण प्लॅन फ्लॉप केला असतो.
तेजा यार अति होते यार. बिल्डरचा राग तिच्यावर का काढतेस तू? ती तर उलट जमेल तेवढे प्रयत्न करते ना.
अरे पण कुणाशी पंगा घेतोय कळतंय का? अरे बिल्डर आहे तो, सगळीकडे कनेक्शन असतात त्यांचे, पॉलिटिकल कनेक्शन असतात.
बरोबर बोलतेय तेजा. अगं हिंमत दाखवायची असते पण आपली लायकी बघून.
ऍक्शन
तुला काय वाटतं खूप डेअरिंगचं काम केलंयस तू बिल्डरकडे मुजोरी करून? तुझ्या या डायलॉग बाजीमुळे तो बुलबुल बागचं रिडेव्हलपमेंट करणार नाही असं वाटलं का तुला?
आपण तेजाताई एकीचं बळ.
अरे खड्ड्यात गेलं तुझं एकीचं बळ. चांदोबाच्या गोष्टी नाहीयेत या, कळतंय ना? तुझ्या या आगाऊपणामुळे ना थोडस एक्सटेन्शन मागण्याचा प्लॅन होता माझा, तिकडेही स्कोप नाही आता. बसा.
तेजा यार बस कर ना. का त्याचा राग काढतेस तू? त्या बिल्डरचा राग का काढतेस तू ह्याच्यावर? सॉरी ready
तेजा यार बस करना चला flow flow flow
ready
rolling
Teja बस.
action
तेजा यार बस कर ना. बिल्डरचा राग का काढतेस तू वल्लरीवर? ती ऍटलीस्ट प्रयत्न तर करते.
ती बरोबर बोलतेय. अगं तो एवढा मोठा बिल्डर आहे. आपण काय टिकणार त्याच्यासमोर? हिंमत दाखवायची असते पण आपली लायकी विसरून नाही.
आणि तो बिल्डर आहे, कळतंय का तुम्हाला? हा कोणाशी पंगा घेताय कळतंय का? किती कनेक्शन आहेत त्याचे बाहेर, पॉलिटिकल कनेक्शन असतील, काय कराल?
म्हणून काय सरेंडर करायचं आपण? यार एक कोशिश करके देखते है ना. तसंही आपण घाबरलोच आहे ना, टेन्शन घेतलंच आहे, मग देऊया ना एकदा टेन्शन त्याला.
सरबतीस का ग? तुला कळते का काय बोलते तू? ठरवलं ना त्याने तर एका रात्रीत विकत घेईल आपल्याला.
तर काय?
श्वेता बाय त्या गुंडांशी आपण लढलो तेव्हा आपल्याला आधी भीतीच वाटली होती ना?
नाही नाही मिट्टूचे बाबा नाही थांबा थांबा मला एक एक हा एवढा शॉट घेतो रोल शेवटचं घे rolling action.
Sorry sorry.
Ready.